तुम्ही मुंबई तकच्या मुलाखतीत त्याही वेळेला आणि आत्तासुद्धा तुमच्या बोलण्यात आलं की एकतर्फी प्रेम आहे काँग्रेसचं, तर आता तरी असं वाटतंय का की काँग्रेसचं पण तुमच्यावर प्रेम आहे, दोन्ही बाजूने हे प्रेम आहे असं तुम्हाला वाटतं का? आणि खास करून तुम्ही सोनिया गांधींची भेट घेतली, खरगेंची भेट घेतली, काय तुमचं त्यांच्यासोबत बोलणं झालं, त्यांनी तुम्हाला कशी शाबासकी दिली?
नाही, आम्ही दोघंही एकत्र गेलो होतो आणि तिथं गेल्या गेल्या जो आमचं स्वागत झालं, जे त्यांनी त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं, कारण आमचा इतिहास आहे आमच्या कुटुंबाचा थोडा वादाचा, लहानसहान बाचाबाचीचा, आणि आम्ही दोघं ज्यावेळी एकत्र आत जात गेलो त्यावेळी अगदी लहान मुलाला आईस्क्रीमचं कप मिळाल्यावर जसा आनंद होते त्या पद्धतीचा आनंद चेहऱ्यावर घेऊन अगदी उड्या मारत मारत आम्ही आत मॅडमकडे गेलो आणि ते त्यांचा चेहरा पाहून दिसत होतं की त्यांना त्याबद्दल खूप आनंद झाला की आम्ही दोघं एकत्र आलो. आम्ही ही एवढं ह्या अडचणीतून, म्हणजे ॲडव्हर्सिटी होती, सिच्युएशन, परिस्थिती प्रतिकूल नव्हती होती आणि अशा परिस्थितीत आम्ही हा विजय मिळवला ह्याबद्दल त्यांच्या चेहऱ्यावर तर समाधान दिसला. त्यांनी जवळ घेऊन दोघांनाही अगदी जवळ करून आशीर्वाद दिला, पुढे एक काम चांगलं करा, एकत्रित राहावा. वसंतदादांचा काळ, कदम साहेबांचे संबंध ते त्यांनी पुन्हा आठवणी करून सांगितल्या कसे, आणि ते कुटुंब आमच्यासोबत राहिलेलं आहे. म्हणजे ह्यांच्याही साहेबांच्या निधनानंतर साहेब आजारी असताना सुद्धा स्वतः मॅडम दवाखान्यात येऊन भेटून गेल्या. वसंतदादांच्या काळात, वसंतदादांनंतर निधनानंतर राजीवजी स्वतः अंत्ययात्रेला आले होते. आमच्या वडिलांच्या निधनानंतर आम्हाला खूप त्यांनी सपोर्ट केलं होतं. तर आमच्या कुटुंबावर त्यांचं खूप प्रेम आहे. मी माझं त्या निवडणुकीत मला वैयक्तिक वाटत होतं की मला अजून काही दिलेलं नाही, पण अजून खूप वेळ आहे. मला हे वाटते की हे पक्ष आमच्या कुटुंबाला सांभाळून घेते आणि म्हणून कुठलाही विचार न करता तो पाठिंबा देत असताना बिनशर्त दिलेला आहे. अपक्ष जरी असलो तरी त्या विचाराचा आहे आणि त्या विचारामुळेच म्हणजे काँग्रेसच्या लोकांनीच मतदान केलं म्हणून मी निवडून आलो. आणि त्यानंतर लगेच राहुलजीही सोबत आले आणि राहुलजी तर खूपच आनंदित होते, कारण त्यांची आणि विश्वजित कदमांची सारखी बोलणी चालू होते ह्या सांगलीबद्दल सुद्धा, आणि
हो.
या निवडणुकीच्या काळात सुद्धा.
त्यांनी शक्यता आहे कदाचित त्या गोष्टी सगळ्या सांगता येत नाहीत.
नाही, मी एवढंच सांगेल की मला भयानक त्रास झाला या सगळ्या प्रकरणामध्ये, कारण आणि मी पोटतिडकीने राहुलजींना आणि मॅडमला एकच सांगितलं, पण माझं चुकलं काय? मी हाताच्या पंजासाठी लढत होतो, ही चूक झाली का? मी लोकांच्या भावना मांडत होतो, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या, काँग्रेस पक्षावर विचारधारेच्या लोकांच्या, चूक नाही ना. मग ते ठीक आहे, तिकिटाचं जे काय झालं झालं. मला मॅडमचा, आदरणीय मॅडमचा, आदरणीय राहुलजींचा एकच वाक्य आठवतं, विश्वजीत काही असो आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. आणि ते वाक्य मला मॉरल सपोर्ट देण्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. आणि त्यांनी दोघांनी वाक्य व्यक्तिगत स्तरावर मला तिकीट मागताना आणि तिकीट जेव्हा निवडणुकीचा काळ होता त्यावेळेस सांगितलं, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत.